मालेगाव पंचायत समितीचे बी डी ओ रमेश कंकाळ यांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार. मालेगाव ग्रामीण विकास क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याचा सन्मान म्हणून देण्यात येणाऱ्या महाआवास अभियान जिल्हास्तरीय पुरस्कारासाठी यावर्षी मालेगाव पंचायत समितीने द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक मिळाला असून पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या हस्ते मालेगाव पंचायत समितीचे बी डी ओ रमेश सदाशिव कंकाळ यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आणि राज्य आवास योजना ग्रामीण यांचे यशस्वी, पारदर्शक आणि गुणवत्तापूर्ण अंमलबजावणी केल्यामुळे वाशिम जिल्ह्यात मालेगाव पंचायत समितीला दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार मिळाला. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त वाशिम येथे जिल्ह्याचे पालकमंत्री दत्तामामा भरणे यांच्या हस्ते मालेगाव पंचायत समितीचे बी डी ओ रमेश कंकाळ यांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले आहे. यामध्ये मालेगाव तालुक्यात हनवतखेडा व पांगरकुटे या ग्रामपंचायतचा समाविष्ट आहे. यावेळी जिल्हाधिकारी एस भुवनेश्वरी, जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी अर्पित चव्हाण तसेच वाशिम जिल्ह्यातील सर्व मान्यवर मंडळी उपस्थित होते.